सुप्रभात मित्रांनो. तर सकाळीच फ्रेश वातावरण बघतास आणि गेले कित्येक दिवस पाऊस पडता आणि रात्री पण मित्रांनो पाऊस पडत होतो. तर आता पण ना मगाशी पाऊस पडून गेलो थोडंसं. तर आज पक्षी काही दिसत नाहीत, पक्ष्यांची किलबिलाट थोडीशी ऐकू कमी येतं आपल्या का. तर काय माहीत आहे, आपण काल आपल्या विरारच्या मार्केटमधनं ना फुला, त्याचबरोबर इकडे बघतास आपट्याची पानं, त्यांच्या इकडे कुरडूचे मित्र तुम्हाला इकडे फुलं दिसतात. त्याच्यानंतर इकडे भाताची केसरा आणि या साईडला आपल्या आंब्याचे टाळ आहे. तर आपण आता ना हार मित्रांनो बनवू घेणार आहोत. सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी मयूर घाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओत मित्रांनो. तर सगळ्यात अगोदर तुमका ना मित्रांनो विजयदशमीच्या ना म्हणजेच दसऱ्याच्या लाख लाख शुभेच्छा. त्याचबरोबर आज ना मित्रांनो काय माहीत आहे, 2 ऑक्टोबर असा, तर आपल्या महात्मा गांधीची जयंती पण मित्रांनो आज असा. तर दोन्ही पण सण मित्रांनो एकत्रच दिलेले आहेत. तर त्याच्यामुळे महात्मा गांधी जयंतीच्या निमित्त पण तुमका ना मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलकडनं लाख लाख शुभेच्छा देऊ इच्छितोय. तर आज विजयदशमी, तर मित्रांनो तो एक छान असो एक मुहूर्त मानला जाता. तर आज आपण तुमका व्लॉगमध्ये काय माहीत आहे, आपल्या घराकडे पूजा वगैरे कशी केली जाता, त्याचबरोबर आज काय माहीत आहे शेतीची जी अवजारे असतात ना, म्हणजेच आपण जी काय कामं करत आहोत, तर त्यांची पण मित्रांनो पूजा वेगळी केली जाणार आहे. आणि आज गोडाधोडाचं जेवण असणार आहे, म्हणजेच काय माहीत आहे श्रीखंड पुरी. तर आपल्या ह्या विजयदशमीच्या सणानिमित्त आपण जेवण बनवणार असा. तर पूर्णपणे ब्लॉग आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही मित्रांनो बनवून राहा. तर जा काय कॅमेऱ्याच्या समोर आहे तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अगोदर जो तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तुम्ही, तो म्हणजे काय माहीत आहे, आपण दादरका गेला होता आपल्या DDD Thakurwadi या चाळीत. मित्रांनो खूप छान असा त्यांनी कोकण दर्शन घडवलं होतं त्या आपल्या नवरात्रीच्या निमित्ताने. तर खूप छान कन्सेप्ट होती. तर नाही व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही मित्रांनो आमच्या म्हणजेच माझ्या यूट्यूब चॅनलवर जावा आणि तो नक्की बघा. तर चला आता जास्त वेळ न घालवता थोडीशी आधी चाय वगैरे पिऊया, आंघोळ वगैरे आताच केली या. आणि त्याचबरोबर काय मित्रांनो माहीत आहे, गणपतीबरोबरच ना मित्रांनो नवरात्रीत पण ना पावसानं हजेरी लावला नसा. तर पूर्ण 9 दिवस पाऊसच होतो. आणि काल पण बघू गेलास तर पाऊस पडलो. तर जास्त गरबा खेळणाऱ्यांका मित्रांनो गरबा खेळू व्यवस्थित भेटली नसतात यावर्षी.
तर असा, तर चला आता आपण ना पटापट आता तयारी करूया पूजेची वगैरे, आणि त्याचबरोबर नंतर तुमका जेवण पण थोडक्यात मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न करणार असं आहे. तर चला. तर काय माहीत आहे, मगाशी तुमका मी दाखवलं होतं इकडे आपण विरारवरनं ना हे सगळं फुलं, त्याच्यानंतर ही आंब्याचा टाळा वगैरे सगळं आपण तिकडनं आणला होता. आणि आता इकडे ना जयू आमचो ह्यो हार वगैरे बनवून घेतला ना. आणि किचनमध्ये आपण इल्या तर इकडे जेवणाची लगबग असा. तर आज जेवणा काय अगो?
चण्याची उसळ वडे, डाळ, भात, लोणचा आणि पापड.
आणि पापड आणि श्रीखंड ना.
हम्म.
तर अशी सगळी लगबग असा. तुमका मी कसं माहीत आहे, जसं वेळ भेटा तसं किचनमध्ये येत जाईन मी. तर इकडे गॅसवर ना इकडे म्हणजे याची चण्याची भाजी असा करा, चवळीची म्हणणार होते पण चण्याची भाजी असा. इकडे भात रेडी झालो ना. आणि आता इकडे ही वरण म्हणजे डाळीची इकडे तयारी चालू आहे. तर चला आपण आता आपली पटापट तयारी करून घेऊ. सकाळ सकाळी ना थोडीशी आज भूक लागली असा, त्याच्यामुळे आपण ना आपल्या खाली बिल्डिंग खाली ना एक ना इडली मेंदूवडा येतं आपल्याकडे. तर त्याच्याकडे मित्रांनो छान असं ना इडली पण असतात आणि मेंदूवडे पण असतात. तर आज आपण ना इडली घेतला त्याच्याकडनं. तर चला पटापट ना आपण ना आधी नाश्ता करून घेऊया. तिकडे जयू आमचं तिकडे ना हार बनवतात तिकडे हा. आणि आपण काय माहीत आहे पाठीवर ना इकडे सरस्वती काढली असा. तर कोणी कोणी मित्रांनो सरस्वतीच्या टायमिंग का किंवा दसऱ्याच्या टायमिंग का सरस्वती काढणार असाल ना तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि आता आपण ना इकडे तयारी करू घेतला, म्हणजे जे आपली शेतीची अवजारं वगैरे मित्रांनो असतील ना तर ते आपण इकडे मांडणार असा. त्याचबरोबर आपण काय काम वगैरे करता आहोत तर ते सुद्धा आपण इकडे मग पूजेसाठी ठेवणार आहोत. तर या साईड का ना आपण दरवाजासमोर ना आपण इकडे रांगोळी काढतो. तर काय माहीत आहे पाऊसच असल्यामुळे काय माहीत आहे आपण पूर्ण अशी काढली असती, पण काय माहीत आहे पाऊस पूर्ण ना तो जोत पावसाचो ना इकडे येतं आणि ती रांगोळी पुसली जाता. तर आपण दरवाजाच्या इकडे पण रांगोळी काढला होता आणि थोडक्यात थंय काढून घेतला, कारण पावसामुळे ना काय माहिती आहे पाऊस चालू झालो की ती रांगोळी पुसून जाईल, तर थोडी आपण काढला होता. आणि आता इकडे पण ना आपण आता ही मांडणी केलेली असा.
तर ह्या मांडणीच्या इकडे पण ना इकडे रांगोळी काढता पडलो. आणि काय माहीत आहे, आपण आता ना थोड्याच वेळाने पूजा करणार आहोत. तर तयारी इकडे आता तुम्ही ऑलमोस्ट बघता झालेली असा. आणि इकडे आपण काय माहीत आहे, पूजेसाठी आपण त्रिशाची वही, नोटबुक, त्याचबरोबर इकडे केरसुनी. तर केरसुनी मित्रांनो कशा माहीत आहे, तर लक्ष्मी मानली जातात केरसुनी पण, तर त्याच्यामुळे आपण इकडे ठेवला. त्याचबरोबर त्रिशाचं बुक असा. इकडे छान अशी आपण सरस्वती काढली आहे पाठीवर. त्याच्यानंतर इकडे आडाळो, कोयती, सुरी, त्याच्यानंतर स्क्रूड्रायव्हर आणि आपण ज्यांनी व्हिडिओ शूट वगैरे करताव ना तर ते आपली सेल्फी स्टिक असा. आणि इकडे बघतास आपण ना लक्ष्मी म्हणून आपण पैसे पण ठेवला असा. आणि त्याचबरोबर इकडे त्रिशान आपली छत्री ठेवला ना. तर चला, काय माहीत आहे, जेव्हा आमचा हार बनवतात आणि थोडंसं ना उशीर झालं, त्याच्यामुळे आपण पण मित्रांनो ना हे बनवूक बसला होता. तर आता इकडे नव्याची नवी बनली जाता मित्रांनो, कारण आमच्याकडे गावी कसा नव्याची जेव्हा मित्रांनो जे असं नवी बांधतात ना तेव्हा कसा नव्याच्या दिवशीच मित्रांनो ती नवी बांधली जातात आमच्याकडे. तर दसऱ्या दिवशी बांधित नाही, तर नव्याची पौर्णिमा असताना तर त्या दिवशी बांधतात. तर इकडे आता आपण ना ही आता नवी बांधता आणि इकडे हार वगैरे बनवून तयार असा. आणि इकडे पण बघतात, मगाशी आपण हे दाखवला नव्हता, तर आपण आता हे आहे सोना पण ठेवला पूजेसाठी. या विहान काय बोलतोय? काय पीठ पाहिजे? पीठ कुठे आहे आता? कुठे आहे? आज पीठ नाही बाळा. नवीन मित्रांनो आपण हे बांधला होता. आता याची पूजा वगैरे करून आपण मग नंतर मग जिकडे बांधूचे तिकडे आपण बांधणार असा. तर आपण आतमध्ये काय काय माहीत आहे यूज केला म्हणजे वापरला. तर इकडे आंब्याचं टाळं बघतास तुम्ही, त्याचबरोबर इकडे आपट्याचं पान, आज त्याचं आज मान असा मित्रांनो. त्याचबरोबर इकडे झेंडूचं फूल बघता तुम्ही, भाताचं केसूर आणि कुरडूचं हे, आणि असं सगळं आपण हे एकत्र बांधून आता हे आपण नवी बांधली या. तर गावी मित्रांनो बरंचसं काय गावी भेटता, त्याच्यामुळे ना गावी बराचसा बांधला जाता नवीमध्ये.
तर चला तर मित्र हो, फायनली आता ना हार वगैरे बांधून झाले, त्याचबरोबर नवी वगैरे आम्ही बांधला आणि आता ना पूजेची तयारी आता चालू झाली असा. तर आता आपण पूजा आता करू घेऊया. तर पूर्णपणे तयारी झाली आहे. तर चला, आणि बलिदानासाठी मित्रांनो आज काय माहीत आहे, आपण तोसा ठेवतो गावी. तर हे गावाकडनं आणलेला आपला या तोसा. तर काय ह्याचं उद्दिष्ट असतं काय माहिती आहे, माहिती सांगतो थोडक्यात. तर रावणाचा वध म्हणून ना मित्रांनो हे आपण हे तोसा ठेवता. तर चला पूजेक सुरुवाती करूच्या अगोदर तुमका नाही मित्रांनो इकडे काय दाखवतं माहीत आहे. तर आपण इकडे देवबत्ती बघतास, आपण ना केळीच्या पानावर ठेवला असा. त्याचबरोबर इकडे हळद पिंजर तांदूळचं जे भांडा ना ते सुद्धा आपण इकडे केळीच्या पानावर ठेवला आहो. आणि इकडे गोडाचं म्हणजे गोड काहीतरी दाखवण्यासाठी ना मित्रांनो आपण इकडे मोदक ठेवले असा, ते पण केळीच्या पानावर. तर मागे तुम्ही इकडे माझ्या बघू शकतास. तर पूजेची ना मित्रांनो तयारी झालेली आहे. तर आपण पूजेसाठी मगाशी सांगितले तरी पण परत एकदा सांगतो काय माहिती आहे. तर पूजेसाठी आपण शेतीची अवजारे, त्याचबरोबर घरात जी काय लागणारे आपले म्हणजे कसं सुरी, स्क्रूड्रायव्हर, त्याचबरोबर आपण ज्यांनी शूट वगैरे करता म्हणजे सेल्फी स्टिक वगैरे ठेवलेली असा. आणि त्याच्यात त्रिशाच्या शाळेतला म्हणजे पाटीवर तुम्ही मगाशी बघितल्यास आपण सरस्वती काढली होती आणि वही वगैरे ठेवलेली आहे, वही पुस्तक ठेवलं आपण, असा पूजासाठी पण ठेवला. तर गावी माहिती आहे बरीचशी मित्रांनो ना अवजारे असतात शेतीची, तर ती ठेवली जातात. उदाहरणार्थ काय माहीत आहे कुदळ, पिकाव, त्याच्यानंतर बरीचशी जी काय असतात ती अवजारे. आणि गावाकडचं फील काय मित्रांनो सणाचं तो काय वेगळंच असता, पूजा वगैरे व्यवस्थित आणि सुरळीत पार पडली जाता. इकडे पण आपण पूजा तशीच करणार असा, पण इकडे कसं माहीत आहे जी काय सणाची मजा असताना ती गावीच असता. त्याच्यामुळे आता आपण पूजेक ना जास्त आता काय सांगत नाही, पूजेक आता सुरुवात करूया. तर चला.
तर मंडळीनू, पूजा तर झाली आता असा, तर तुमका थोडक्यात दाखवली. तर वेळ थोडंसं गेलो पूजेक, तर जास्त काय मी तुमका दाखवीत नाही राहिलं आहे. आणि आता काय माहीत आहे, आपण म्हणजे जयून जो काय हार बनवलेलो होतो ना, तो हार आपण दरवाजाक बांधूया. त्याच्यानंतर मग जी काय नवी बांधूची आहेत ना, ती नवी बांधून घेऊया आधी पटापट. तर चला. तर मित्र हो, काय माहीत आहे, छान पद्धतीने ना पूजा झालेली असा आणि नवी वगैरे पण मित्रांनो बांधून झाली आहेत. आणि आता आपण ना किचनमध्ये जाऊया, किचनमध्ये काय करतात ते बघूया. दसरा म्हणजेच विजयदशमी. तर याबद्दल मित्रांनो थोडक्यात तुमका ना मी माहिती देत आहे. तर काय माहीत आहे, दसरो म्हणजे विजयदशमी आणि विजयदशमी म्हणजेच अश्विन शुद्ध दशमी. ह्यो दिवस भारतीय संस्कृतीत महत्त्वाचो मानलो जाता, कारण याच दिवशी दसरो सण म्हणून मित्रांनो साजरो केलो जाता. तर 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मित्रांनो ह्यो शुभ आणि छान असो महत्त्वाचो मानलो जाता. देवीच्या घटाची स्थापना अश्विन शुद्ध प्रतिपदेक केल्यानंतर देवीचे नवरात्र साजरा होता आणि 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाता. तर मंडळींनो, काय माहीत आहे, दसरा ह्यो सण शेतीविषयक लोक उत्सव म्हणून साजरो करतात, कारण त्यावेळी पेरलेला जा काय धान्य असताना त्या मित्रांनो शेतातील पहिला धान्य ह्या घरात येता. शेतकरी ह्यो उत्सव मोठ्या आनंदान, मोठ्या जल्लोषान मित्रांनो ह्यो साजरो करतात. ग्रामीण गावाकडे भागात आपल्या बघूक गेलास ना, तर शेतकरी ह्यो मित्रांनो उत्सव साजरो करताना आपल्या ना फेट्यामध्ये ना धान्याचो तुरो किंवा टोपीवर मित्रांनो धान्याचो तुरो लावत असत. आणि त्याचबरोबर ना शेतीच्या अवजारांची पण मित्रांनो पूजा केली जात असा. तर मंडळींनो, दसऱ्यासंबंधित प्रमुख दोन पौराणिक कथासुद्धा असतात. तर एक म्हणजे काय माहिती, आदिशक्ती दुर्गादेवीन उन्मत्त राक्षस महिषासुराचो वध केला आणि अधर्माचो नाश करून धर्माचो विजय प्राप्त केला. सर्व देवतांचा मित्रांनो काय माहीत आहे रक्षणसुद्धा केला. देवीचो विजय झालो तो दिवस होतो अश्विन शुद्ध दशमी आणि म्हणूनच ह्यो दिवस मित्रांनो विजयदशमी म्हणून साजरो करतात. तर मित्रांनो, दुसरी पौराणिक कथा म्हणजे काय माहीत आहे, तर प्रभू श्री रामचंद्र यांनी रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय प्राप्त केला आणि माता सीतेक सुखरूप परत आणला. तर तो दिवस होतो अश्विन शुद्ध दशमी, म्हणून या दिवसाक मित्रांनो विजयदशमी म्हणजेच दसरो असा म्हणतात.
या दिवशी भारतातील अनेक भागात, अनेक प्रांतात रावणाचे ना मित्रांनो पुतळे तयार करून त्याचे दहन केले जातात. तर काय माहिती आहे, आपण आता इलाव किचनमध्ये आणि किचनमध्ये इकडे बघतास वडे करण्याचं काम चालू असा. तर इकडे वडे थापले जातात आणि त्याचबरोबर इकडे वडे तळता जाऊ आमचं. तर ऑलमोस्ट जेवण मित्रांनो झालेलं असा. डाळ भात, चण्याची भाजी, वडे, श्रीखंड, पापड, लोणचा. तर आपण कसे यावर्षी माळवसा गावी होता आणि गावी मित्रांनो वडे भरपूर खाल्ले असा. तर आता थोड्या वेळाने आपण ना मित्रांनो नैवेद्य काढून घेऊया हे झाल्यानंतर मग. तर काय माहीत आहे, आपण दरवाजाक मित्रांनो ना इकडे तोरण बांधलं असाव आणि इकडे आंब्याचं टाळो पण बांधला. तर आमच्याकडे कसं माहीत आहे, शुभ कार्याक ना आंब्याचं टाळो ह्यो बांधलो जाता. आणि त्याचबरोबर इकडे बघतास तुम्ही दरवाजाक आपण एक नवी बांधली आहे. त्याचबरोबर इकडे लाईटच्या इकडे आणि त्याचबरोबर इकडे आपण धान्य ठेवताव ना, तर धान्याक इकडे हे आपल्या पिंपाक बांधला. आणि पूजेच्या एका आपण इकडे आपल्या ह्या केरसुनीक म्हणजे आज तिचो मान असा. मित्र काय माहीत आहे, मनोरंजनासाठी आपण टीव्हीचा वापर करता, तर टीव्हीक पण आपण एक बांधला. त्याच्यानंतर इकडे हिला ते इकडे आपण मंदिराक बांधला आपल्या. गाडीची पण मित्रांनो आपण पूजा केला आणि इकडे त्रिशाच्या गाडीक पण आपण हे नवी बांधला. तर माझा पप्पा माझ्या गाडीक पण बोललो नवी बांधा, त्याच्यामुळे आपण त्या गाडीक पण नवी बांधला असा. आणि इकडे तर कपाटाक बांधला, त्याचबरोबर एक विंडोक बांधला असं आहे. आणि आता आपण ना किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये गेल्यानंतर आपण काय माहीत आहे, एक फ्रीज का बांधला, तर पुढे काय बांधूक भेटला नाही म्हणून आपण इकडे पाठीमागे बांधला. आणि त्याचबरोबर इकडे आपली अग्निदेवता, गावी कसं चुलीक वगैरे आपण हे करता, पण इकडे आपण ह्या गॅसच्या पाईप का बांधला असा. आणि पाण्याची जल देवता म्हणून आपण काय माहीत आहे इकडे आपण या कळशीक बांधला. तर जे मेन मेन गोष्टी असतील ना त्या ठिकाणी आपण हे नवी मित्रांनो बांधला. आणि इकडे हे आपल्या भांड्यांच्या स्टँड का. तर अशी आपण 10-11 ही नवी मित्रांनो बांधली असं. आपण मगाशी तुमका वडे तळताना दाखवलं आहे आणि तिकडे आपले हे गावठी पापड, गावाकडे केलेले पापड आहे. आणि त्याचबरोबर इकडे हे चांदणे काढतात. इकडे ना बाहेर इला आणि इकडे बाहेर पोरा इकडे खेळतात. तर तुझं नाव काय?
समृद्धी शिवनाशेखर.
समृद्धी. त्याच्यानंतर तुझं?
निधी लक्ष्मण भोसले.
निधी लक्ष्मण भोसले. अरे वा.
कार्तिकी नितीन त्रिंबककर.
कार्तिकी नितीन त्रिंबककर. आणि तिकडे तुझं नाव काय?
हे त्रिशा. त्रिशा मयूर गाली.
<laughs> तिकडे वियान असा. आणि तुझं नाव काय बाळा? तुझी बहीण आहे ती. अरे वा.
संस्कृती शिवनाशेखर.
संस्कृती नाव तिचं. अरे वा.
माझी बहीण पण नाव आहे चिन्ह नितीन त्रिंबककर.
तर इकडे हा, तर इकडे ना पोरा मित्रांनो खेळतात. तर आमच्याकडे इकडे बाहेर बरेचसं पेस असा. हो गो पोरा, गो पोरा.
तुझं नाव काय?
तुझं नाव काय?
पूर्वी.
पूर्ण नाव सांग.
पूर्वी सूरज कोरे. हे झालं का?
तर चिल्लर पार्टी आमच्याकडे भरपूर असा इकडे. त्रिशा पण बघा पाया पडता. बस झालं बाळा.
का करियर 20 मुकाबले उनमें औसत दो अर्धशतक है, यानी कि योहान बैटिंग तो कर सकते हैं।
तर आपल्या गाडीची पण मित्रांनो पूजा करता. बस झालं बाळा, बस झालं. अगं बस.
पता है कि यॉर्कर आने वाली है। बुमराह की सबसे खास बात यही होगी ना कि मालूम है बैटर को कि यॉर्कर आनी है, बैट जल्दी नीचे लेकर आओ, किसी तरीके से रोको।
पण ना मंडळीनो किचनमध्ये येईल आणि किचनमध्ये इकडे निवेद काढला नाही हा. आणि निवेद काय काय असा ते तुमका इकडे दाखवत आहे. तर इकडे एक निवेद असा केळीच्या पानावर मस्तपैकी काढलेलो, त्याचबरोबर इकडे एक निवेद असा आणि कावळी तुळस पण आपल्या मित्रांनो दाखवचा. तर काय माहीत आहे, वडे असत, त्याचबरोबर इकडे डाळ भात, चण्याची भाजी, इकडे पापड आणि चांदणे तुमका दिसतात, लोणचा असा आणि श्रीखंड. तर असो आजचो बेत असा. तर मित्र हो, निवेद पण आता दाखवून झालेलो असा. तर आपण इकडे जी मांडणी केली होती ना, तर तिकडे आपण इकडे निवेद दाखवला आणि घरच्या देवाचा इकडे निवेद दाखवला. आणि कावळे तुळस आपण ना बाहेर ठेवला.
तर मित्रांनो, छान अशी पूजा झाली, त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं आहे आणि आता आम्ही ना जेवक बसला. तर मगाशी तुमका मी ते दाखवलं होतं काय काय होतं आता. तर त्रिशा असा जेवूया तिकडे.
आंबे आंबे आंबे.
पल्लू हा. आणि काय माहीत आहे, आज आपण ना एक मिस करतो मित्रांनो. आणि गौरी गेलेला असा कामाक, तर गौरीक पण मिस करता. छान आहे. अंबाबाई झालंय.
अंबाबाई बंदा.
तर चला, तुम्ही पण मित्रांनो यावा पटापट जेव. तर मंडळी ना, दुपारचं ना जेवण जेवता जेवता आपल्याला ना 2:30 2:45 वाजले आणि जेवण झाल्यानंतर ना जो काय झोपून गेले ना तो आता 5:30 5:45 वाजता उठलाय. तर आता काय माहीत आपण जी आज दसऱ्याच्या निमित्ताने आपण जी पूजा केला होता ना मित्रांनो शेतीच्या अवजारांची, तर ती जी आपली आता मांडणी होती ती आता आपण काढूया. संध्याकाळ पण आता होत इलेली आहे. आणि आज मित्रांनो बऱ्याचशा देवींचा मित्रांनो विसर्जन असा, तर आपण काय शूट करू जाणार नसाव, पण सांगतोय. आणि काय काय ठिकाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पण करतात. तर आपल्या ह्या जी आपले येसुबाई कंपाऊंड मित्रांनो असा, तर त्या देवीचा पण विसर्जन आज असा. तर ते संध्याकाळी म्हणजे 7 7:30च्या सुमारास ते बाहेर नंतर काढतील. तर चला आपण आता आधी वरून ती मांडणी काढून घेऊया जी आपण पूजा केला होता ती. तर आपण सकाळी आपण मित्रांनो शेतीचे अवजारे, त्याचबरोबर शाळेतील पुस्तके आणि बाईची आमच्या ही पाटी बघतास आणि आपण सेल्फी स्टिक ज्या ह्याने ना आपण शूट करतो ना, तर त्याचं पूजा वगैरे व्यवस्थित सकाळी आपली झाली असा. आणि आता आपण जी मांडणी केलेली आहे ना ती आता आपण काढतो. चला तर मित्र हो, आपण आता ना संध्याकाळी नाही म्हटलं सुमारे 7:30 वाजले आणि आपण ना आपल्या येसुबाई कंपाऊंडच्या या देवीच्या इकडे आपण इलाव. तर चला पटापट पाया पडूया. आणि आज दसरा असल्यामुळे मित्रांनो काय माहीत आहे, आज देवीचं विसर्जन पण आहे आणि थोडंसं साऊंडचा आवाज असल्यामुळे आपल्या मोठ्याने बोलवता लागता आणि तुमका पण आवाज ऐकू कमी येत. तर ठीक असा, चला पटापट पाया पडून घेऊया.
सोनल
तर इकडे पण बघतास देवीचं ना मित्र आज विसर्जन होता. तर मित्रांनो, आपण आता खालना फिरून इलाव. तर आपण येसुबाई कंपाऊंडच्या आपल्या जी तिथे देवी बसताना तिकडे गेला होता. तर आवाज तिकडे काय येत नव्हतो, बघितलं असेल साऊंड लावलेलो होतो. आणि तिकडे आता देवीच्या विसर्जनाची तयारी चालू आहे. तर गरबा वगैरे पण तिकडे खेळत होती. आणि त्याचबरोबर थोडंसं खालना फेरफटको मारून इलंय, कारण बघूया बोलो एखादी दुसरी देवी विसर्जन करताना आपल्याला दिसली तर दिसली, त्याच्यामुळे पण खाली गेला होता. तर एक छोटीशी तुम्ही बघितलाच मिरवणूक देवीची विसर्जनाची. आणि आता घरी इलं वरती. तर आता व्हिडिओ मित्रांनो मी हयत थांबवतो. व्हिडिओ बनवण्याचं कारण उद्दिष्ट एकच असा, आपल्या पुढच्या युवा पिढीक समजूक हवा मित्रांनो. तर पुढची युवा पिढी असं दसऱ्याच्या टायमिंगा करतील नाही करतील आपल्याक पण माहीत नाही, पण त्याच्यासाठी ही आपली थोडक्यात आपण माहिती असावी. तर आता जास्त काय बोलत नाही, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून विसरू नका आणि बाजूचं bell icon button please press करा, जेणेकरून ना व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.